जय महाराष्ट्र. ROSHAN MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. जयसिंगपूर शहरातील राजलक्ष्मी वडापाव सेंटरचा सांगली शहरामध्ये न्यू लक्ष्मी वडापाव सेंटरच्या नावाने शुभारंभ. आता जयसिंगपूर शहरातील वडापावची चव सांगलीकरांना मिळणार. जयसिंगपूर शहरातील प्रसिद्ध राजलक्ष्मी वडापाव सेंटरमधून मिळालेले यश म्हणजे तिसरी शाखा शुभारंभ. जयसिंगपूर शहरातील सर्वसामान्य घरातून आपल्या अथक प्रयत्नाने, कष्टाने मिळवलेली हीच लक्ष्मी म्हणजे राजलक्ष्मी. राजू कोळेकर, संतोष कोळेकर, सचिन मोठे, संदीप खरात, राजू बंडगर यांनी सांगलीमध्ये न्यू लक्ष्मी नावाने वडापाव सेंटर चालू केले. पहिल्याच दिवशी अनेक सांगलीकरांनी न्यू लक्ष्मी वडापावची चव पाहून कौतुक केले. रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी सांगली येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी जयसिंगपूर शहराच्या वडापावची चव देण्याची सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गणेश पोटे, जयसिंगपूर शहरातील युवकांचा अध्यक्ष सागर माने, पत्रकार इक्बाल इनामदार, धनंजय महाडिक युवा शक्ती शहराचे अध्यक्ष अमित कदम, समर्थ ग्रुपचे शुभम पाटोळे, मोरया फाउंडेशनचे हेमंत कदम, संतोषी माता तरुण मंडळाचे अमीर शेख, DS ग्रुपचे नवनाथ खरात व इतर सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांच्या सहकार्याने सुरू केलेले म्हणजेच राजू मामा कोळेकर तसेच कोळेकर व मोठे परिवारातील सर्व महिला व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार.